नमस्कार मी मनीषा जयप्रकाश आपण पाहत आहात लोकसंदी न्यूज पाहूया आजच्या सविस्तर भिवंडी शहरातील नवी बस्ती नेहरूनगर परिसरातील दुकानात हत्या करून मृतदेहाचे काही अवशेष दुकानात गाडून ठेवणाऱ्या हत्या करणाऱ्या गुन्हा शाखेच्या मालमत्ता कक्षाच्या पोलिसांनी अटक करीत घटनास्थळावरून गाडून ठेवलेले काही अवशेष पोलिसांनी जप्त केले आहेत गुलाम रब्बानी असे अटक केलेल्या मौलवीचं नाव असून शोएब शेख वैवर्ष सतरा असं हत्या झालेल्या युवकाचं नाव आहे पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार नवी बस्ती नेहरूनगर परिसरातील शोएब शेख हा सतरा वर्षीय दोन हजार वीस रोजी बेपत्ता झाला होता शहर पोलीस ठाण्यात या प्रकरणी अपहरणाचा गुन्हा दाखल केला होता दरम्यान कालांतराने पोलिसांनी स्थानिकांनी दिलेल्या माहितीनुसार परिसरात राहणारा मदरशाचा मौलवी गुलाम रब्बानी यांनी शोएब शेख याची हत्या केल्याचा संशय व्यक्त केल्याने भिवंडी शहर पोलिसांनी दोन हजार तेवीसमध्ये मौलाना गुलाम रब्बानी याला पोलीस ठाण्यात चौकशीसाठी आणले होते परंतु त्यावेळी पोलीस ठाण्यात झालेल्या गर्दीचा फायदा घेत पोलीस ठाण्यातून फरार झाला तेव्हापासून पोलीस त्याच्या मागावर होते शाखेच्या मालमत्ता शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गोरखनाथ खारगे यांच्या पथकाला आरोपी गुलाम रब्बानी याच्या माहिती मिळाल्यानंतर त्यांनी आरोपीस अटक केली त्याच्याकडे कसून चौकशी केली असता त्याने शैब शेख याची हत्या केल्याचं कबूल केलंय मृतदेहाचा काही भाग रस्त्यालगतच्या कचऱ्यात तुकडे करून फेकून दिला शिर आणि काही भाग दुकानात गाडून ठेवला असल्याचं त्यानंतर स्थानिक पोलिसांच्या मोठा पोलीस फौजपाटा तैनात करत आरोपी घटनास्थळी घेऊन आले तेथे शासकीय पंचांच्या समक्ष मृतदेहाचे काही अवशेष बाहेर काढून फॉरेन्सिक पथकाच्या मदतीनं ताब्यात ता घेण्यात आलं आहे दिनांक वीस अकरा दोन हजार वीस रोजी भिवंडी शहर पोलीस स्टेशनमध्ये अपरणाचा गुन्हा दाखल होता ज्याच्यामध्ये शोहेब रशीद शेख वय वर्ष सोळा याला कुणीतरी अज्ञातिस्माने फुस लावून पळवून नेलं किंवा त्याचं अपहरण या अनुषंगाने गुन्हा दाखल होता ज्या गुन्ह्यामध्ये समांतर तपास क्राईम ब्रांच प्रॉपर्टी सेलचे इन्चार्ज पी आय गोरख घारगे ए पी आय मलिक आणि पोलिस नायक सचिन कोळी आणि त्यांच्या टीमनं याच्यामध्ये समांतर तपास केला या गुन्ह्याच्या तपासामध्ये असं निष्पन्न झालं की हा जो अपहरित मुलगा आहे ज्याचा अपहरण झालं म्हणून तक्रार दाखल होती तो शोहेब रशीद शेख याचा फोन करण्यात आलेला आहे त्याचा मर्डर झालेला आहे ज्याच्यामध्ये तपासामध्ये गुलाम रबानी शेख या आरोपीस आणि उत्तराखंड अटक केलेली आहे अद्यापर्यंत प्राथमिक तपासामध्ये असं निष्पन्न झाला आहे की आरोपीचे आणि एका पीडित व्यक्तीचे लहान लहान मुलाचेच अनैतिक अनैसर्गिक संबंध होते आणि ह्या जो मयत आहे या मयताने ते पाहिलं होतं त्याच्यामुळे भीतीपोटी हा मयत समाजामध्ये किंवा गावामध्ये तिथं लोकांना सांगेल या भीतीपोटी आरोपीने त्याचा खून केला त्या दोन हजार वीस रोजी खून करून त्यानं बॉडी जी आहे ती स्वतःच्या राहत्या ज्या भाड्याच्या दुकानामध्ये त्यानं फरशीच्या खाली ते बॉडी मूर्त ते फोरून ठेवला आणि आपण आता जो तपास केला तर तपासमध्ये आपल्याला त्या बॉडीचे काय अवशेष किंवा हाडांचे काय भाग आता तपासामध्ये मिळून आलेले आहे आरोपी हा काम करत होता, भिवंडी आम्ही अधिक तपास तर आरोपी दोन हजार तेवीस ला आरोपीवर दुसरा तेवीस ऑब्लिक दोन हजार तेवीस भिवंडी शहरला जे गुन्हा दाखल आहे नैसर्गिक कृत्याबद्दल दोन हजार तेवीस पासून आरोपी हा इथून निघून गेला होता आणि तो स्वतःची ओळख लपवून उत्तराखंड मध्ये मस्जिद मध्ये काम करतो <सथी> आहे पुढे काय सध्या एकोणीस तारखेपर्यंत त्याची पोलीस कस्टडी रिमांड आहे